नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अगदी आता तुम्हाला 2000 रुपयामध्ये सोलर पंप घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. जर तुम्हाला हा मेसेज आलेला असेल तर अगदी तुम्हाला 2000 रुपयामध्येच कुसुम सोलार या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता व सोलर पंप तुम्हाला अगदी एका दिवसामध्येच मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर बरेच शेतकऱ्यांना असे जे व्हॉट्सअपवर इथं मेसेज आलेले आहेत तर त्यांना इथं त्यांचे नावासहित तर तुम्हाला तुमचा जो काही ॲड्रेस आहे ते इथं त्यांना असा मेसेज येईल की तुमचा जो काही अर्ज आहे इथं मंजूर झालेला आहे. तर अशा फेक जे काही व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज आलेले आहेत तो बरेच शेतकऱ्यांना हे जे मेसेज आहे ते इथं आलेले आहेत. तर ते जे तुम्हाला जे काही 3 HPसाठी जे काही पैसे भरावे लागते 17,800 रुपये, जे की त्यानंतर 5 HPसाठी, तर तुम्हाला जे आहे अगदी तुम्हाला इथं सांगण्यात येते की तुम्हाला या नंबरवरती कॉल करायचा आहे. तर इथं तुम्हाला कॉल नंबरसुद्धा तुम्हाला अशा प्रकारचा मिळून जाईल. तर इथं कॉल नंबर तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. तर तुम्हाला या नंबरवरती फोन करून तुम्हाला जे काही सांगण्यात येईल की तुम्ही 2000 रुपये द्या, 3000 रुपये द्या व तुम्हाला कुसुम सोलार मिळणार आहे. तर असे सर्व शेतकरी बांधवांना जे आहे सांगू इच्छितो की हे जे फेक मेसेजवर कोणीही लक्ष ठेवू नये. तर सर्व ज्या ज्या शेतकऱ्यांनी कुसुम सोलारचे अर्ज भरलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना असे मेसेज आलेले आहेत की तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे व लवकरात लवकर तुम्ही या योजनेचा लाभ घ्या व तुम्हाला जे आहे या नंबरवरती कॉल करायचा सांगितलेला आहे. तुम्हाला इथं नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे व तुम्हाला ही जी पैशाची मागणी करत आहे तुम्ही 2000 रुपये द्या व तुमचा जो काही अर्ज मंजूर झालेला आहे व 2 किंवा 3 दिवसामध्ये तुमच्या घरपोच जे काय कुसुम सोलार जे येणार आहे. तर अशा फेक वेबसाईटवर सुद्धा लक्ष द्यायचं नाही आहे. तर तुम्ही कुसुम सोलारच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर जे आहे लातूर जिल्ह्यांमध्ये सुद्धा बरेच शेतकऱ्यांना जे काही हे संदेश आलेले आहेत तर यापासून सावधान राहण्याचा जो काही इशारा आहे ते सुद्धा देण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. तर कोणतेही 2000 रुपयामध्ये न मिळता तुम्हाला जे आहे कुसुम सोलारच्या वेबसाईटवरती जाऊनच तुम्हाला चेक करायचं आहे. पेमेंटचं जर ऑप्शन आलेलं असेल तर तुम्हाला तिथूनच पेमेंट करायचं आहे. कोणत्याही अशा फेक जे काही मेसेजवर लक्ष द्यायचं नाही आहे. ते सुद्धा तुम्हाला इथं जे काही फसवणुकीचे जे काही संदेश इथं देण्यात आलेले आहे व यापासून सावध राहण्याचा जो काही सरकारने इशारा देण्यात आलेला आहे. तर अशा कोणत्याही फेक मेसेजवर लक्ष देऊ नये. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हालासुद्धा मेसेज आला का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी.